नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अनेकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी आजच्या जमान्यात बघितलं की बरीचशी लोक जीन्सची पॅन्ट घालताना दिसतात आणि दुसरी बाजू बघितली तर आणि एक कंपनी आहे, मी टीव्हीवर त्यांची ॲड बघितली की ते सांगतात की प्रत्येक 10 कपलमध्ये एक कपल हे निसंतान आहे. हे असं का घडतं? मला सांगा, आपल्या आईवडिलांना किती अपत्य होते? 1 ते 5 पर्यंत होती. आपल्या आजोबांना किती अपत्य होती? 5 ते 12. असं काय फरक पडला की बाबा त्या पिढीत आणि मधल्या पिढीत आणि आत्ताच्या पिढीत एवढा फरक का पडला की बाबा त्यांना अपत्य कमी व्हायल्यात? आत्ताची जीन्स इतकी त्रासदायक आहे. मी तर तुम्हाला त्याचा इफेक्ट सांगतो आणि पूर्वीच्या लोकांचं जे खरं जे पोशाख होता किंवा कॉस्ट्युम होता त्यात आणि आत्ताच्यात काय फरक आहे आणि त्याचा आपल्या प्रजनन शक्तीवर किंवा आपला वंश वाढवण्यात काय फरक पडला हे तुम्हाला सांगतो. जीनमुळं काय होतं, ते पूर्ण आपल्या शरीराला फिट बसतं. पण निसर्गाने एक अशी आपल्या शरीराला एक सिस्टम केली. आपले जे अंडकोश असतात ते पूर्ण हवेशीर ठेवलेले आहे. का ठेवले आहेत? की त्यातले शुक्राणू हवेशीर, मग त्यांना एक नॅचरली एक तापमान सिस्टीम असते, हे मेंटेन करण्यासाठी त्यांना बाहेर ठेवलं आहे. आत्ता जीन्स जर घातली तर त्या हीटमुळं आपल्या पुरुषांमध्ये शुक्राणू तयार करायची किंवा जिवंत राहण्याची कॅपॅसिटी कमी होते. त्यांना पूर्ण हीट मिळते, टेम्परेचर मिळतं, एक गारवा मिळत नाही. त्या हिशोबानं बघितला तर पूर्वीची लोक काय घालत होती? आपले आजोबा धोतर, आपले आई वडील काय घालत होते? विजार किंवा नाडीची अंडरपॅन्ट. त्यामुळं काय होत होतं, त्यांची जी पर्सनॅलिटी होती किंवा त्यांचं जे शरीर होतं हे हवेशीर राहत होतं. आणि आपल्या पिढीला काय झालं, जीन्स अडकवले आपण. जीन्समुळं काय झालं, त्याला अंडाशयाला अजिबात हवा लागत नाही. त्यामुळं आपली प्रजनन शक्ती कमी झाली आहे.
तुमच्या लक्षात येते का बघा मी काय म्हणतोय ते. आपल्या आजांना 7 ते 12 अपत्य व्हायची. आपल्या वडिलांच्या पिढीत 1 ते 7, 5 पर्यंत अपत्य व्हायची. आणि आत्ता काय म्हणते आपलं वैद्यकीय शास्त्र, प्रत्येक 10 कपलमध्ये एक कपल 1 वर्षापर्यंत जर गर्भधारणा नाही झाली तर तुम्ही आमच्याकडं टेस्ट ट्यूब बेबीला या. हे मला सांगा, जीन्स घालून तुम्ही काय सुधारलाय हे मला सांगा. मित्रांनो, ह्याच्यापेक्षा मी काही जास्ती सांगू शकत नाही. तुम्ही सुज्ञान आहात आणि मी सांगतो तुम्ही जीन्स घालू नका. तर तुम्ही मला म्हणणार तू अडाणी आहे, जुन्या परंपरेचा आहे. मित्रांनो, ही जीन्स मुळात आली कुठनं माहिती आहे तुम्हाला? एक जिनोवा शहर आहे, त्या शहरात ह्या पॅन्टची निर्मिती झाली. ती कशासाठी केली माहिती आहे त्यांनी? तिथले हमाल, जनावर पाळणारे जे लोक आहेत किंवा रेल्वेमध्ये जे काम करणारे लोक आहेत की त्यांच्या शरीराला इजा होऊ नये आणि त्याचा कलर ठेवला त्यांनी निळा की ते घाण झालेली समजू नये म्हणून. म्हणजे आपल्या शरीर प्रोटेक्शन, म्हणजे जे आपण हार्डवर्किंग करतो त्यावेळेला आपल्या शरीराला काही इजा होऊ नये म्हणून ही जीन्स वापरली. आणि आपले येडे भारतीय ही जीन्स फॅशन म्हणून वापरतात. माझ्या मते त्यांना हळूहळू लक्षात यायला की ह्या जीन्समुळे आपल्याला आत गरम होते, उकडालंय, म्हणून त्यांनी काय केलंय, गुडघ्यावर काप घ्यायला चालू केले, मांडीवर काप घ्यायला चालू केले, हवा घ्यायला चालू केले. पण मित्रांनो, मुळात ही सिस्टीम जी आहे जीन्सची, ही फक्त लेबर कामगारांसाठी आहे. सर्वसाधारण आपला भेटला की महाराष्ट्रात जे मिस्त्री लोक आहेत किंवा हार्डवेअर जे काम करतात त्यांचा एक निळा ड्रेस आला आहे नवीन, खराब होणे म्हणून किंवा घाण होणे म्हणून पूर्ण निळा हाफ शर्ट आणि एक पॅन्ट असते बघा. किंवा <clears throat> जे हार्डवर्किंग करतात लोक की ज्यांचे हात घाण होत्यात त्यांच्यासाठी एक नवीन ड्रेस ते स्वतः शिवून घेतात की ते कापड जास्त हार्ड असतं, कठीण असतं आणि निळं असतं की बाबा त्यांना घाण खपू नये म्हणून. तर ही जीन्स जी आहे ती ते जिनोवा शहरात त्या सिस्टीमसाठी तयार केली आहे आणि आपली भारतीय लोक ती फॅशन म्हणून घालायले. अरे त्या फॅशनपेक्षा आपल्यातली ही जुनी मिस्त्री किंवा आपले लोकल कामगार आहेत ना, ही शानी म्हणायची वेळ आली आहे तुम्हाला.
तर कृपया तुम्ही आपली जी महाराष्ट्रीयन जी संस्कृतीचे कपडे आहेत, कॉस्ट्यूम आहे, सगळ्यात उत्तम आहे. तुम्ही वापरून बघा. आपल्या भारतात जवळजवळ 12 तास फुल्ल सूर्यप्रकाश असतो. आपल्याला काय गरज पडल्या हो हे पॅक जीन्स घालायची? काहीच गरज नाही. सुती मऊ मुलायम कपडे घाला, आपलं शरीर सुदृढ राहतं. काय प्रॉब्लेम आहे? फुल्ल सूर्यप्रकाश आहे आपल्याकडं. दुसऱ्याची कॉपी करून आपलं जीवन खराब करू नका. आपल्या महाराष्ट्राचा कॉस्ट्यूम किंवा पोशाख सर्वोत्तम आहे. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर तुम्ही लाईक, फॉलो आणि शेअर करा. नमस्कार मित्रांनो.